शिंदेंना ऊर्जा देऊ नका, हा माणूस घात करेल हे सांगणारे ठाण्यातील लोक त्यांच्याच अवतीभोवती आहेत, असा दावा खासदार संजय राऊतांनी केला आणि त्यानंतर नरेश म्हस्के यांनी त्यांना उत्तर दिलं. एकनाथ शिंदे यांनी भूमिका घेतल्यानंतर एकनाथला सांग, मला नाईलाजानं त्यांच्यासोबत राहावं लागतंय, पण माझ्याबद्दल मनात काही काळं ठेवू नको असं सांगणारे फोन संजय राऊतांनी केले होते, असा खळबळजनक दावा म्हस्के यांनी केलाय आणि महाराष्ट्राच्या राजकारणात नवा गौप्यस्फोट झालाय. संजय राऊत आणि नरेश म्हस्के यांच्या आरोप प्रत्यारोपामुळे आता राज्यात नवं राजकारण सुरू झालंय. खरंच संजय राऊत नाईलाजानं उद्धव ठाकरेंसोबत राहतात का? संजय राऊत यांनी खरंच म्हस्केंना फोन केला होता का? नेमकं हे आरोप प्रत्यारोप काय आहेत, यामध्ये किती तथ्य आहे, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. सध्या राज्यात ठाकरे शिवसेना आणि शिंदे शिवसेना हे दोन्ही गट आमनेसामने आहेत. नुकतंच झालेलं कुणाल कामरा प्रकरणामुळे राज्याचं राजकारण तापलं असताना आता पुन्हा एकदा या दोन्हीही शिवसेनेत आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू झालंय. ज्यावेळी शिवसेनेत बंड झालं, एकनाथ शिंदे चाळीस आमदारांना घेऊन बाहेर पडले, त्यावेळेचा संदर्भ देत नरेश म्हस्केंनी संजय राऊत यांच्याबाबत मोठा गौप्यस्फोट केलाय. काय म्हणालेत म्हस्के? तर एकनाथ शिंदे यांनी भूमिका घेतल्यानंतर रोज मला फोन करत होतात. एकनाथला सांग, मला नाईलाजानं त्यांच्यासोबत राहावं लागतंय, पण माझ्याबद्दल मनात काही काळं ठेवू नको, हे मी तुम्ही मला स्वतः फोन करून सांगत होतात. विसरलात का? ही बंद मूठ उघडली तर तुम्हालाच भारी पडेल, असा इशारा म्हस्केंनी संजय राऊतांना दिला. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी भूमिका घेतली त्याच दिवशी उद्धव ठाकरेंनी फोन केला होता. हो, मला केला होता, मला भेटायला बोलवलं होतं. त्या दिवशी आम्ही एकनाथ शिंदेसोबत होतो, भेटायला येणार नाही असं स्पष्ट सांगितलं होतं. जे शिंदे साहेबांची भूमिका घेतली त्यासोबत आम्ही आहोत, असंही नरेश म्हस्के यांनी स्पष्ट केलं होतं. संजय राऊतांनी याआधी एकनाथ शिंदेंचं जे काही आर्थिक सत्तेचं वजन दाखवत त्यांचं मूळ उद्धव ठाकरेंनी दिलेल्या ऊर्जेत आहे. उद्धव ठाकरेंनी तुम्हाला ऊर्जा दिली, ऊर्जा कचऱ्यातून असं ते काही म्हणतात, त्या कचऱ्यातील ऊर्जा सर्वात जास्त उद्धव ठाकरेंनी तुम्हाला दिली, अशी ऊर्जा त्यांना देऊ नका, हा सांगणारा माणूस घात करेल, हे सांगणारे ठाण्यातील लोक त्यांच्याच अवतीभोवती आहेत, असं राऊतांनी म्हटलं होतं. दरम्यान आता दोन्ही शिवसेना गटांमध्ये आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू झालंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.